तुमच्या विरोधात जे अमोल कीर्तीकर आहे, कधी काळी ते तुमचे कार्यकर्ते होते, पक्षात तुमचं आणि त्यांचं म्हणजे चांगलं जमायचं, आता त्यांच्याच विरोधात तुम्हाला लढावं लागतंय अमोल कीर्तीकरांचं.
राजकारणामध्ये कोणी शत्रू नसतो आणि कोणी मित्र नसतो जास्त, त्यामुळे जे होईल त्याला सामना करायला पाहिजे.
गजानन कीर्तीकर अमोल कीर्तीकरांच्या विरोधात प्रचार करतील असं वाटतं?
अ, सर, तुम्ही आतापर्यंत आमदार म्हणून काम केलेलं आहे.
हम्म?
गजानन कीर्तीकर.
आज माझा फॉर्म भरायला तर आले होते, आपण पाहिलं असेल.
तर आमदार म्हणून इतके वर्ष तुम्ही काम करत आहात, पहिल्यांदाच अ, खासदारकीसाठी उभे राहत आहात आणि आपल्याच अ, कधी काळीच्या अ, सहकार्याबरोबरच्या समोर तुम्ही उभे आहात. किती कशी असेल ही लढत? अ, तुम्हाला वाटतं टफ असेल, सोपी जाईल, काय वाटतं?
कुठलेही इलेक्शन हे इझी घ्यायचंच नसतं. तुम्हाला माहिती, मी चार वेळा नगरसेवक आणि तीन वेळा आमदार झालेलो आहे, म्हणजे पस्तीस वर्ष मी राजकारणात आहे. त्यामुळे मी खरं म्हणजे इलेक्शनच्या वेळी जास्त काही कष्ट घेत नाहीये.
हा कोण
ज्या वेळेला इलेक्शनच्या अगोदर ज्या वेळेला मी निवडून येतो प्रत्येक वेळेला, त्यावेळेला पहिल्या दिवशीच माझं इलेक्शन आहे असं समजून मी तीनशे पासष्ट दिवस वर्षाचे आणि पाच वर्ष अशा पद्धतीने काम करतो. त्यामुळे मी कुठलंच कॅल्क्युलेशन कधी केलं नाही आत्तापर्यंत माझ्या इलेक्शनमध्ये. लढायचं जिंकायचं एवढंच माझं उद्दिष्ट असतं, कारण काम बोलतात. आणि रवी ravindra waikar हा ब्रँड आहे कामाचा. mumbai कॉर्पोरेशनमध्ये केलेली कामं आणि विधानसभेमध्ये केलेली कामं, हा अनुभव आणि शिक्षण या दोघांचा मेळ होऊनच आता जिंकायचं आहे. आणि लोकसभेमध्ये जाऊन तुम्हाला माहिती आहे मी विधानसभा कॉर्पोरेशनमध्ये कशा पद्धतीने काम केलेलं आहे, विधानसभेमध्ये कशा पद्धतीने काम केलेलं आहे आणि ॲग्रेसिव्हपणे कामं करून घेणे हे माझं तत्व आहे आणि त्यातनं कामं करून घेतो. लोकसभेमध्ये देखील आपले प्रश्न मांडण्यासाठी मी जातोय, लाचच्या बेंचवर बसायसाठी जात नाहीये.
आपण जर बघितलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाणारे शेवटचे मोठे नेते आपण होतात.
अनिल अनिल परब यांनी मागणी
असं झाल्यानंतर आता मातोश्रीकडनं उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेकडनं तुमचा पराभव करणं हे त्यांच्या रडारवर असणार आहे. त्यांना तुम्ही कसं तोंड द्याल, कसं आव्हान असेल त्यांना?
एकदा आपण जिंकण्यासाठी याच्यामध्ये गेलो तर आपण कसं जिंकता येईल हे बघितलं पाहिजे. कोण पराभव करतोय आणि कोण नाही करत त्यापेक्षा आपण कसं जिंकता येईल ते बघितलं पाहिजे.
वायकर साहेब, तुमच्या याच मतदारसंघातनं संजय निरुपम पण इच्छुक होते, ते आता तुमच्यासोबत तुमच्याच पक्षात सहभागी होत आहेत.
अनिल वायकर साहेब वायकर साहेब अनिल अरे तो माईक कोणाचा रे?
मदत होईल की लायबिलिटी असेल तुमच्यासाठी?
अं, नक्कीच कोणी मनुष्य ऍड केला जातो त्यावेळेला मदतच होते. एक नि एक दोनच होतात किंवा एक नि एक अकरा होतात तुम्ही म्हणता तसे, तर त्या पद्धतीने होईल आणि जास्ती मतदान होईल.
वायकर साहेब वायकर साहेब एक
त्यांच्या उत्तर भारतीय वोट बँकची मदत होईल का तुम्हाला? उत्तर भारतीय वोट बँक
नक्की शंभर टक्के होईल.
वायकर साहेब
पण ते नाराज होते, त्यांना निवडणूक लढवायची होती.
आता स्पर्धा असते, स्पर्धेमध्ये अनेक जण तिकीट मागत असतात आणि जो उजवा ठरतो त्याला तिकीट दिली जातं, ज्याचे जिंकण्याचे चान्स असतात त्याला तिकीट दिले जातं. त्या पद्धतीने मला मिळालं आणि निवडून येईल.
वायकर साहेब, अनिल परब यांनी मागणी केलेली आहे की ravindra waikar आणि त्याचबरोबर यामिनी जाधव यांचे प्रचार प्रमुख म्हणून किरीट सोमय्या यांना
अं, त्यांनी म्हणा आपल्याकडे <laughs> आता मला म- आता याच्यावर काय बोलायचं नाही आहे.
सर, इकडे बघा सर. सर, सामने.
हा, कारण मला काय त्यांच्यावरती बोलायचं नाही आहे. जे राजकारणामध्ये समोर येतील त्याला फेस करणं आणि फेस करून जिंकणं हे महत्वाचं असेल. कोण काय बोलतंय याच्याकडे लक्ष द्यायचं नाही.